नमस्कार मंडळी, मी सायली आणि तुम्ही मालवणचे व्हिडिओज पाहताय. तर आज आहे आपला ट्रिपचा दुसरा दिवस. आम्ही सगळेजण तयार झालो आहे आणि हे आहे आपलं बॅक साईडला हॉटेल, तुम्हाला दिसत असेल. सो आम्ही सगळेजण तयार झालो आहे आणि आता आम्ही जाणार आहोत देवबागला. सो समुद्र कसा वाटला मोहित आम्ही तुम्हाला?
समुद्र कसं होता मोहित?
कसा होता समुद्र?
छान आणि छान.
छान. मोहितला नाही आवडला का?
मोहितला नाही आवडला.
मोहितला नाही आवडला?
हा टाकलाय पूर्ण.
आत टाकलं,
तोंडात नाकात सगळं.
पाणी गेलं.
पाणी कुठं आलं तुझं? तोंडात पाणी आलं.
सो येस, आम्ही आता मालवण ह्याला देवबागला निघतोय.
हात धरायचं.
तर चला, आम्ही काय काय मजा करतोय हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
बाय चला.
आता नाही.
आधी आम्हाला चहा घ्यायचा होता. सो आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलेलो अगदी तिथेच एक छोटंसं रेस्टॉरंट होतं, तिथे आम्ही चहा घ्यायचं ठरवलं. सो चहासोबत ब्रेड असा आम्ही नाश्ता केला. नाश्त्याला आम्ही जास्त हेवी काही खाणार नव्हतो, कारण रात्री जेवायला खूप वेळ झालेला. त्यामुळे फक्त चहा आणि बिस्किट्स आणि ब्रेड असा नाश्ता केला. तिथून मग आम्ही देवबागला निघालो. पण देवबागला जाताना प्रॉब्लेम असा झाला की रस्त्यामध्ये आम्हाला खूप जास्त ट्रॅफिक लागलं. तर तिथं थांबल्यानंतर 10 मिनिट थांबल्यावर असं कळालं की पुढे एक गाडी अडकली आहे. त्यामुळं आम्ही पटकन डिसिजन घेतला की त्या लाईनमधून गाड्यांच्या रांगेतून बाहेर पडूयात आणि मागे येऊन तारकर्ली बीचवरती फिरायला जाऊयात असं आम्ही ठरवलं. कारण तिथे जर त्या लाईनमध्ये आम्ही थांबलो असतो तर अक्षरशः 2-2.5 तास आमचं गेले असते आणि मग आम्ही देवबागला पोहोचलो असतो. सो आजचा दिवस वेस्ट गेला असता, म्हणून तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला आणि इथे आता आम्ही तारकर्ली बीचला पोहोचलो आहे. आज समुद्राकडे जायला निघतो आहे. मुलांनी दिवसा समुद्र पाहिला नव्हता, काल रात्र झालेली, आज ते पाहणार. मोहित, कसा वाटतोय समुद्र? सोनू, काय घेतलंस दाखव.
किती दाखव की इथं.
हो, खाली ठेव, खाली ठेव.
फोटो घे, ओनीला दे ते.
सो बराच वेळ मला वाटतंय आम्ही बीचवरती खेळलो आणि जवळजवळ 3 तास तरी आम्ही होतो, 2.5-3 तास. आणि त्यानंतर मग आता आम्ही रूमकडे चाललो आहे. रूममध्ये जाऊन फ्रेश व्हायचं, बाहेर पडायचं, जेवण करायचं आणि मग आपण किल्ला बघायला जायचं असं ठरलं. सो हे सगळं आवरूपर्यंत, जेवण वगैरे होईपर्यंत 4 वाजले आणि आम्ही किल्ल्याकडे जायला निघालो. सिंधुदुर्ग किल्ला आम्हाला पाहायचा होता. मी ऑलरेडी पाहिलेला, म्हणजे आम्ही सगळ्यांनीच पाहिलेला, फक्त मुलांना तो परत एकदा दाखवायचा होता, त्यासाठी मग पुन्हा तिथे जायचं ठरवलं. प्रचंड मोठी लाईन होती, कारण 2-3 दिवस सलग सुट्ट्या होत्या. 25 डिसेंबरची सुट्टी जी आहे ती लागून आलेली आणि तेव्हाच आम्ही मालवणला गेलेलो. सो इकडे लाईनमध्ये थांबून काहीतरी टाईमपास म्हणून हा असे खेळ चालू होते. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर मग तिकीट्स मिळाले आणि मग पाण्यामधून किल्ल्यापर्यंत जायचा प्रवास चालू झाला. तर हे आमच्यासाठी नवीन नव्हतं, पण ह्या दोघांसाठी नवीन होतं. त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सतत सांगणे, पाणी दाखवणे, समुद्राच्या पाण्यामध्ये हात टाकण्याचा प्रयत्न करणे, अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि त्यात मोहितला पाण्यामध्ये स्विमिंग करायचं होतं, त्यामुळं त्याला कधी एकदा किल्ल्यावरती पोहोचतोय आणि तिथे आपल्याला लाटा वगैरे दिसतात का, आपल्याला त्या किनाऱ्यावरती खेळता वगैरे येईल का असं वाटत होतं. पण त्याला माहीत नव्हतं की किल्ल्यावरती आपल्याला समुद्रामध्ये खेळता येणार नाही आहे. त्याची समजूत काढत काढत हा प्रवास चाललेला. मला वाटतं बोटीतून किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी साधारण एक 15 ते 20 मिनिट लागतात आणि तेव्हा खूप छान वाटतं, मनामध्ये भीतीसुद्धा असते, कारण आपल्या हे सवयीचं नाही आहे समुद्रामधून बोटिंग करणे वगैरे, त्यामुळे कधीतरी आपण जातो आणि त्यावेळेला भीती पण असते, पण तितकं छानही वाटत असतं. आजूबाजूला बरीच जहाजं होती आणि असं सगळं मनामध्ये भीती होती, छान वाटत होतं. हे सगळं चालू असताना आपण किनाऱ्यापर्यंत पोहोचलो, किल्ल्यापर्यंत पोहोचलो आणि तुम्हाला साईडला सूर्यकिरण दिसत असतील तर संध्याकाळची वेळ होती, सूर्यास्त होत होता, त्यामुळे अजून छान दृश्य दिसणार होती किल्ल्यावरून. फायनली आपण किल्ल्यावरती आलो आहे. तर किल्ला फिरताना मुलांना छोट्या मोठ्या गोष्टी सांगायचं चाललेलं. वेगवेगळी झाडं, मोस्टली नारळाचीच झाडं होती आणि आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य डोळ्यामध्ये साठवत आम्ही फिरत होतो. खूप छान वाटत होतं. इथं असलेली ही दूधविहीरसुद्धा पाहिली. त्यानंतर मग जसं जसं पुढे जाऊ तसं तसं सुंदर दृश्य पाहायला मिळत होती. चारही बाजूनी ऑफकोर्स पाणी होतं, त्यामध्ये सूर्यास्त होत होता आणि हा असा हा खडतर रस्ता, या रस्त्यावरून मुलांना घेऊन जाणे, त्यांना वेगवेगळी ठिकाणं दाखवणे, थोडीफार माहिती देणे, हे सगळं चाललेलं होतं. इथे या ठिकाणी हा सूर्यास्त पाहत आम्ही एक 5-10 मिनिट बसलो, थोडेसे फोटोज घेतले आणि मग बाहेर पडलो. बाहेर पडताना कोकम सरबत, कैरीचं पन्हं या सगळ्या गोष्टी ट्राय केल्या. त्यानंतर किल्ल्यातून बाहेर पडायला ऑलमोस्ट संध्याकाळ झाली, म्हणजे रात्र झाली होती. सो रात्रीचं हे दृश्य असं होतं. त्यानंतर पुन्हा आम्ही एका समुद्रावरती आलो, एका बीचवरती आलो, कारण मोहितला पाण्यामध्ये खेळायचं होतं. मी तुम्हाला म्हणालेच की त्याला किल्ल्याकडे जातानापासून त्याचं चाललेलं की स्विमिंग करायचं आहे म्हणून, तर त्यासाठी पुन्हा एक अर्धा तास या मुलांना खेळता यावं पाण्यामध्ये म्हणून मग आम्ही बीचवरती आलो. त्यांच्याकडे समुद्रातली ही खेळणी तुम्हाला दिसत असेल, त्यांच्या हातामध्ये होती. वाळूमध्ये खेळायचं होतं, पाणी भरायचं होतं, किल्ला करायचा होता, पाण्यामध्ये जायचं होतं, बऱ्याच गोष्टी चाललेल्या. आणि बीचवरती संध्याकाळच्या वेळेला बसायलासुद्धा खूप छान वाटतं. एक वेगळाच निवांतपणा असतो जेव्हा आपण कोकणामध्ये येतो किंवा गोव्यामध्ये वगैरे फिरायला जातो. म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की समुद्रकिनारी गेल्यानंतर एक खूप छान आणि निवांतपणा असतो तिथल्या वातावरणामध्ये, किंवा मे बी आपण सुट्टीसाठी आलेलो असतो म्हणून पण आपल्याला तसं वाटत असेल.
पुढं एक गाडी माग मग पाणी होतं.
हा,
कारण बऱ्याचदा कसं होतं, आपण
आता आपल्या गाडीपर्यंत पाणी आलं.
पाणी आलं.
दुसऱ्या कुठल्या ठिकाणी जर फिरायला गेलो तर आपल्याकडे भली मोठी लिस्ट असते आणि ते सगळं आपल्याला पटपट कव्हर करायचं असतं.
होय.
पण समुद्रकिनारी आल्यानंतर आपण एक वेळ ठरवतो की हां, एवढा वेळ आपल्याला समुद्रकिनारी घालवायचा आहे आणि तो वेळ आपण शांतपणे तिथं घालवत असतो. त्यामुळे खूप जास्त मला वाटते छान वाटतं, निवांत वाटतं. आणि आमची ही ट्रिपसुद्धा अशीच निवांत चालली होती, शांत चालली होती. इथं त्यांचा महल करायचं चाललेलं, समुद्रामध्ये जायचं, पाणी घेऊन यायचं आणि ते पाणी वाळूमध्ये येऊन खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये टाकायचं, मग ते पाणी राहत नव्हतं. असे बऱ्याच गमती जमती चाललेल्या आणि आम्ही ते सगळं पाहत बसलेलो.
तर आता वाजलेत 11:45 आणि आत्ता आलो आम्ही जेवण करून. पालखी चाललेली त्यामुळे जराशी गर्दी झालेली. मार्केटमध्ये थोडीफार शॉपिंग केली पण त्याचा व्हिडिओ मी नाही घेऊ शकले. खेळणी घेतली मुलांना आणि त्यानंतर जेवायला गेलेलो. जेवतानासुद्धा खूप जास्त गर्दी होती, जवळजवळ अर्धा तास आम्ही वेटिंगला थांबलेलो आणि मग जेवण केलं. आणि जवळजवळ जी 3-4 हॉटेल्स होते शुद्ध शाकाहारी, सगळीकडे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे तिथेही व्हिडिओ घेता आला नाही. सो फायनली आजचा दिवस हा असा गेला आहे. आणि हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा. उद्याच्या नवीन छान व्हिडिओत आपण भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.